सोडा गाड्या सोडा.
सोमनाथ जगदाळे पाऊस या ठिकाणी आला.
आला आला तो रेठरेकरांच्या शेजारचे पुढे आले.
गाड्या सुटल्या.
फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय कराड दक्षिण केसरीचा एक नंबरचा मानकरी?
लढत चालू, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
काही क्षणाचा अवधी.
पलीकडे राणा, अलीकडे सुंदर, पलीकडे राणा, अलीकडे सुंदर, लढत लढत.
शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली?
इकडे लक्ष आणि चिक्या पळा, पलीकडे राणा पळा, इकडे महिब्या पळाला. निकाल या ठिकाणी थर्ड अंपायर कडे गेला. काटा कीर लढत झाले. अलीकडे महिब्या, पलीकडे चिक्या, हा तिकडे राणा.
मला वाटतंय रिप्ले घेऊ नका, रिप्ले घेऊ नका. निकाल डायरेक्ट लिहून आला, रिप्ले घेऊ नका हो.